जर समजा अजितदादा तुमच्यासोबत आले नसते तर विधानसभेला तुम्हाला जास्ती जागा लढायला मिळाल्या असत्या. शिवसेना जितक्या जागा लढत होती तितक्या जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या. आता तीन पक्षांचं सरकार आहे, तीन पक्षांमध्ये जागा वाटायच्यात.
आपण अभिजित, तुम्हाला अडचण काय?
तुमचा अजितदादा आल्यानंतर तोटा, अजितदादा आल्यानंतर तुमचा तोटा झाला ना.
आम्ही 10 पक्ष एकत्र आणू, तुम्हाला अडचण काय? तुम्हाला का तुमचं का पोट दुखतंय?
शिवसेनेने जितक्या 19 जागा लढवल्या तितक्या जागा लढवणार का शिवसेना यावेळेला?
तुमचं पोट का दुखतंय? आम्ही आणखी 10 पक्षाला घेऊ.
नाही, आमचं पोट दुखत नाहीये.
आम्ही आपसामध्ये गोडीनं जर जागा वाटप केलं, ऐका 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 ना, नाही नाही, तुमची काही गडबड वाटते मला, तुम्ही फुटलेले आहात कोणाला तरी मला वाटतं.
नाही नाही, आमचं पोट दुखत नाहीये. तुम्ही तितक्या जागा लढणार का इतकाच प्रश्न आहे. हा,
तुम्ही मला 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 सांगा, आम्ही समजा 3 पक्ष नाही, आणखी 5 पक्ष एकत्र आलो आणि आम्ही सगळ्यांनी आपसामध्ये गोडी गुलाबीनं ते आम्ही जागा वाटप करून घेतल्या आणि जास्त जागा आणून सत्तावर पुन्हा आलो, तुम्हाला अडचण काय झाली त्याची?
पत्रकार कुणाला फुटत नाहीत. हा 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 हा.
नाही भाई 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 भाई,
आमचा प्रश्न खूप सोपा होता की तुम्ही तेवढ्या जागा लढणार का? 19 जितक्या लढल्या तेवढ्या जागा तुम्ही लढू शकणार का यावेळेला?
आम्ही 100 जागा शिवसेना लढवणार. मी काल भाषणामध्ये बोललो ते बोललो आणि जबाबदारीनं बोललोय, जबाबदारीनं बोललोय. मी 100 जागा मागणार, नंतर शिंदे साहेबांना हा, आणि ते मी कशी मागणी केली असे हात जोडून विनंती केली. मी साधा माणूस आहे ना हो, मी म्हटलं बाबा हात जोडून मला माझी विनंती आहे.
बाळासाहेबांनी सांगितलंय की अन्याय सहन करायचा नाही. जर 100 जागा नाही मिळाला तर तो अन्याय तुम्ही कशा पद्धत.
अहो पण तुम्ही दाढीवाला असाल तर काका म्हणेन, दाढीवाला नसेल तर तुम्ही आधीच का बोलताय हो?
अच्छा, ओके, ठीक.
तुम्ही असे मध्ये आडवे काय जाताय आमच्या? होईल ना, चांगला रस्ता निघेल, बिलकुल निघेल. आता
यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये 100 जागा घेणारच हा पण आहे.
नाही नाही, आम्हाला घेणारच नाही, आम्हाला मिळणार, घेणारच आणि मिळणार याच्यामध्ये फरक आहे ना. दादागिरी नको, विनंती वजा
पण गेल्या वेळेपेक्षा कमी झाल्या ना तुमच्या जागा.
भाई, शिवसेनेची गोष्ट काय असायची, घेतल्याशिवाय राहणार नाही.
विनंती वजा मागणी.
कोण म्हणतं घेणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
हो पण भावबंदकीमध्ये नाही, आम्ही भाऊ आहोत सगळे.
अच्छा.
भावामध्ये काय एकमेकाच्या पोटात चाकू ठेवायचं काय, बोल देतोस की नाही ते, असं नाही चालत साहेब.
100 जागा तुम्ही ज्या मागताय, 50 तर तुमची सिटिंग आहेत, 10 पक्ष आहे, 40 तुमचे सोबत आलेले आमदार आहेत.
तुला मीच सांगितलं मगाशी गाडीमध्ये.
उर्वरित 50 जागांचं काय होणार आहे? आयडेंटिफाय केले का तुम्ही? आमदार आयडेंटिफाय केलेत?
होय होय, मी तुम्हाला दाखवीन. मी कधी हवेत तलवार चालवली नाही, आम्ही अभ्यास केला आहे. साधारण मागच्या वेळेला आम्ही जे लढलो, साधारण 2-3 हजार मतांनी किती आमच्या जागा गेल्या, 5,000 मतांनी किती जागा गेल्या, 10,000 मतांनी किती जागा गेल्या आहेत, आज कुठली जागा आम्ही निवडून आणू शकतो, हा सगळा अभ्यास माझा झाला आहे. आता तुम्हाला बघायचं असेल ते आता काय समजा तर माझ्या गाडीमध्ये फाईल आहेत, मी तुम्हाला फाईल दाखवेन. मी अभ्यासाशिवाय कधी बोललो नाही, कधी बोललो नाही. आणि एक वेळ अशी होती लोकसभेला विधानसभेला निम्मा महाराष्ट्र उद्धव ठाकरे बघायचे, निम्मा महाराष्ट्र एक हेलिकॉप्टरने एक छोटं विमान माझ्याकडे असायचं, तिथं विमान जात नव्हतं तर हेलिकॉप्टरने मी जायचो. मी संबंध महाराष्ट्र पिंजून काढला आहे, सगळा महाराष्ट्र पिंजून काढला आहे मी. आणि म्हणून आम्ही अभ्यासानंच जातो आहे, अभ्यासानंच मी 100 जागा मागितल्या आहेत आणि ज्या जागा येतील ते जास्तीत जास्त निश्चितपणे आम्ही निवडून आणू आणि mahayuti आम्ही टिकू, कुठेही मतभेद राहणार नाही, त्याची काळजी पण आम्ही घेऊ.